Hi everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत चमचमीत मसाले भाताची रेसिपी शेअर करणार आहे. मसाले भात हा महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कुठलाही ऋतू असू दे, सकाळच्या संध्याकाळच्या जेवणाला किंवा विकेंडला असा भात, एखादी कोशिंबीर आणि पापड असा बेत केला तरी जेवण मस्त होऊ शकते. अचानक पाहुणे जेवायला येणार असतील अशा वेळी हा चविष्ट मसाले भात जेवणाची रंगतसुद्धा वाढवतो. तर चला मग आपण ही साधी सोपी मसाले भाताची रेसिपी पाहून घेऊयात. मसाले भात मी हा डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी एक मोठा चमचा साजूक तूप घेऊन त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी इथे घातलेले आहे अर्धा चमचा जिरे मोहरी, चांगले तडतडू द्या आणि त्यामध्ये मग जातील खडे मसाले. तर खडे मसाल्यामध्ये मी 2 तमालपत्र, दालचिनीचे तुकडे, चक्री फूल, मोठी वेलची, हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग असा सगळा खडा मसाला घेऊन मी तेलामध्ये परतवून घेतलेला आहे हलकासा. आता यामध्ये ना आपण एक बारीक उभा चिरलेला कांदासुद्धा घालणार आहोत. कांदा आपण चांगला मऊ होईपर्यंत परतवून घेणार आहोत. हलकासा मऊ होत आला ना की यामध्ये 1 चमचा आपण आलं लसणाची पेस्टसुद्धा घालूयात आणि तीही परतून घेऊयात. कुठलाही ताजा मसाला न वापरता डायरेक्ट आपण हा भात बनवणार आहोत. यामध्ये आता आपण 2 हिरव्या मिरच्या कट करून घालणार आहोत. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. आणि आता त्याचबरोबर इथे मी एक मध्यम असा चिरलेला टमॅटोसुद्धा घालत आहे. तर टमॅटो आपण चांगला असा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत. तर मी भाज्यांमध्ये अर्धी वाटी हिरवे वाटाणे, तसेच एक कच्चा बटाटा, एक वाटी फुलगोबी म्हणजेच फ्लॉवर घेतलेला आहे, अर्ध गाजर अशा प्रकारे मी कट करून घातलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे घालू शकता आणि मसाले भात बनवू शकता. तर या भाज्या मी हलक्याशा परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. गोड्या मसाल्याने मसाले भाताची टेस्ट आणखीन वाढते. आणि तसेच 1 चमचा गरम मसाला घालून मी हे सगळे मसाले आता या भाज्यांबरोबर 2 मिनटासाठी परतवून घेते आहे. आणि लगेचच मी इथे 2 वाटी तांदूळ घातलेला आहे. तर तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता. मी इथे बासमती राईस घेतलेला आहे. 2 वाटी बासमती राईस घेऊन तो स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. आता या भाज्यांबरोबर तांदूळ परतवून झाला की यामध्ये आपल्याला दुपटीने पाणी घालायचं आहे. मला थोडासा भात चिकट आवडतो, त्यामुळे मी 2 पेले तांदूळ होता तर साधारण 5 पेले गरम पाणी घेतलेलं आहे. आणि आपल्याला यामध्ये पाणी हे गरमच वापरायचं आहे. तुम्हाला जर मोकळा फळफळीत असा भात आवडत असेल तर तुम्ही तांदळाच्या दुप्पट पाणी घाला. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ म्हणजे 1.5 चमचा मीठ आणि 1 चमचा साजूक तूप घालून भात वरखाली करून घेऊयात.
साजूक तुपामुळे मसाले भाताची टेस्ट आणखीनच छान येते. कुकरचं झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवरती 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्यामध्ये भात व्यवस्थित म्हणजेच परफेक्टली शिजतो. कुकर थंड झाला की आपण चेक करून घेऊ. भात व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तुम्हाला जर मसाले भातामध्ये भाज्या जास्त आवडत नसतील तर त्याचे प्रमाण कमीच ठेवा. तुम्हाला जर आवडत असल्यास यावरती तुम्ही काजू तळून टाकू शकता. त्याचप्रमाणे ओल्या खोबऱ्याचं खीससुद्धा घालू शकता. तर अगदी साधा सरळ सोपा पण अत्यंत चविष्ट बनणारा मसाले भात तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. मसाले भाताबरोबर तुम्ही लोणचं, कोशिंबीर, पापड, कुरडई इत्यादी सर्व करू शकता. तुम्हाला जर ही आजची माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आपण अशाच छानशा रेसिपीसोबत. Till then take care, bye.